आज नांदेडमध्ये अ, एक गोदरेज कंपनी आहे, जे भारताला तर लुटायले लुटायले, शेतकरीला तर सोडणार झाले. हे जे बॉटल आहे, अकराशे रुपये लिटरची कॉस्टिंग पडते कंपनीला आणि वीस हजार रुपये लिटर विकते मार्केटमध्ये, म्हणजे दोन हजार पट. हम्म याचे जे कंपनीचे प्रतिनिधी आहे नांदेडचे, ते जो दोघ जण अं, एवढे मोठे गुंडे आहे की दादागिरी करायची लोकायला. डिस्ट्रीब्युटर जे राहतात ना यांचे, ते डिस्ट्रीब्युटर आहे ना, यांना दादागिरी करायसाठी अं, दुकानावर जा त्यांच्या आणि दादागिरी करा म्हणून, कारण की डिस्ट्रीब्युटरचा लय फायदा होते ना. आम्ही विकता याला सतराशे पन्नास, सतराशे ऐंशीला आणि डिस्ट्रीब्युटर विकते एकवीसशे बावीसशे रुपयाला बॉटल, म्हणजे चार पाच हजार रुपये लिटरला जास्त रेटामध्ये डिस्ट्रीब्युटर विकते. म्हणजे किती मोठी लूट! तर आज असं झालं की एक अं, आमचे एक अं, विजय अॅग्रो एजन्सी म्हणून रिटेलर आहे, छोटी शॉप आहे बिचाऱ्याची, पाच पाच नग घेऊन जाते, शेतकऱ्याची सेवा करते, कमीमध्ये नेते, कमीमध्ये देते. तर त्यांच्या दुकानामध्ये घुसून त्याचे फोटला बिटला फोटो पा- काढून त्याच्या पाठीमाग मग अं, गल्ल्यामध्ये पैसे, बॉटल काय काय घेऊन गेले. ते आता जाऊन चौकशी च- बघायचं आहे. आणि जे दादागिरी केली, हातापाई केली, मारामारी केली, म्हणजे हे गुंडे हे हे देशातले आतंकवादी आहे गोदरेज कंपनीचे जे आहे. हा, आणि जे त्याला ते हे केले तर ते म्हणजे म्हणजे रड तळत आला की बाबा मैं कैसा करू, मेरे को मार देंगे. मैं बोला, तू डर मत, हम तेरे साथ है, तू जा पुलिस स्टेशन में जा और मैं हम आते नहीं तो तू गे- ते त्यानं गेले. अं, तिथं साहेब लोक नव्हते, तर आम्ही मी पोलीस अं, साहेबाला सांगितलो, पी आय साहेबाला सगळ्याला सांगितलं, ते आले. मग त्याच्यावर या- या कंपनीच्या एम्प्लॉईवर आणि कंपनीवर एफ आय आर आम्ही टाकली.
आज सकाळी कंपनीचे, गोदरेज कंपनीचे दोघं प्रतिनिधी आले होते आणि हे तुम्ही मटेरियल कुठून घेताय, काय घेताय, आम आमच्या अधिकृत विक- विक्रेत्याकडून घेतायत की नाही, हे असा प्रेशर आहे. आणि हे जे त्या त्यांना जे आहे, हे इथल्या जिल्ह्यातील वितरकांनीच पाठवलेलं होतं. त्यांनी दबाव कंपनी प्रतिनिधीवर केल्यामुळं त्यांनी माझ्या दुकानात येऊन माझ्यावर अटॅक केलेला आहे. आणि त्यांना असं वाटलं की मी एकटा आहे, रिटेलर आहे, छोटा दुकानदार आहे, घाबरून जाईल. पण मी त्यांना प्रतिसाद दिला नाही. माझ्यावर दादागिरी केली, गुंडगिरी केली आणि तुम्ही आमच्या इन्सेंटिव्ह मार खातोय तुमच्यामुळं, मग तुम्ही आम्हाला पैसे डिफरन्सचे द्या, हे द्या, ते द्या. दादागिरी करू लागले, मारामारी करायला आले, चार सहा लोकांना घेऊन आले. आता त्यांच्या नुकसानीला मी जबाबदार नाही, त्यांनी कंपनी जबाबदार आहे त्यांच्या नुकसानीला, मी जबाबदार नाही. आणि नंतर मी रीतसर तक्रार दाखल केली आणि माझ्या मदतीला आमचे सचिन शेठ कासलीवाल धावून आले. माझी तक्रार तिथं त्यांनी इतका प्रेशराईज केला की तक्रार घ्यायला तयार नव्हते माझी पहिले. सचिन शेठ आल्यानंतर त्यांनी तक्रार घेतलेली आहे, त्याच्या अगोदर तक्रार बी घ्यायला तयार नव्हती माझी.